G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये रात्री अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. ऐन हिवाळ्यामध्ये पाऊस पडत आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधील हे दृश्य पाहत आहोत. कर्जत शहरामध्ये अचानक पाऊस सुरू झाला आहे. ऐन हिवाळ्यात कर्जत परिसरामध्ये जोरदार पावसाने नागरिकांची धावपळ उडाली आहे. आज रात्री अचानक ढगाळ वातावरण निर्माण झाले आणि त्यानंतर काही वेळातच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हिवाळ्यात अनपेक्षित पावसामुळे नागरिक चांगलेच आश्चर्यचकित झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधील हे दृश्य आहे. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काढणीला आलेल्या पिकांना तसेच कांदा, हरभरा आणि भाजीपाला पिकांना नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधील हे दृश्य आहेत. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला रात्री अशा पद्धतीने कर्जतमध्ये पाऊस पडत आहे. यापूर्वी अशा पद्धतीची घटना कधीही घडलेली नाही. संक्रांतीच्या दिवशी, आदल्या दिवशी या ठिकाणी कर्जत शहरामध्ये हा अवकाळी पाऊस पडत आहे. आमच्या G news चॅनलच्या प्रेक्षकांसाठी खास दृश्य आम्ही या ठिकाणी उपलब्ध केले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये ऐन हिवाळ्यामध्ये अचानक रात्री पाऊस कोसळत आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी.
गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.